उन्हाळ्यात खूप गरमी होते, घाम येतो. अशा वेळी आपण पंखा चालू करतो, त्यानंतर आपल्याला लगेच थंड वाटायला लागतं. पण हे का होतं? पंख्याची हवा खरंच थंड असते का? पंखा खरंच गारवा निर्माण करतो का? चला यामागचं विज्ञान अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आपलं शरीर नेहमी गरम असतं. शरीराचं नेहमीचं तापमान सुमारे सदतीस अंश सेंटीग्रेड असतं. बाहेरील तापमानाचा आणि या तापमानाचा तसा काही संबंध नसतो. पण जेव्हा बाहेरील तापमान वाढतं तेव्हा शरीर आपलं तापमान नियंत्रित करण्यासाठी घाम सोडत असतं. घामामध्ये पाणी असतं जे त्वचेवर साठतं. हे पाणी हळूहळू वाफ बनून हवेत निघून जातं. त्यालाच बाष्पीभवन असं म्हणतात. या प्रक्रियेमध्ये शरीराची उष्णता खर्च होते, म्हणजेच शरीर थंड होतं. पण पंखा काय करतो तर पंखा हवेला फिरवतो. जेव्हा घाम आलेल्या त्वचेवर पंख्याची हवा लागते तेव्हा ती हवा बाष्पीभवनाचा वेग वाढवते. त्यामुळं घाम जलद वाफ बनतो, म्हणजेच शरीराची उष्णता लवकर खर्च होते आणि आपल्याला गार वाटायला लागतं. पण इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे पंखा सुरू केल्यावर गारवा जाणवत असला तरी हा गारवा पंखा निर्माण करत नाही, तर तो फक्त आपल्याला घाम वाळवायला मदत करतो. म्हणूनच पंखा बंद केला की परत गरमी वाटायला लागते. आता यानंतर जेव्हा तुम्ही पंखा चालू कराल तेव्हा लक्षात ठेवा की तो आपल्याला थेट गारवा देत नाही, पण आपलं शरीर थंड ठेवायला नक्कीच मदत करतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते comment करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.